नमस्कार मित्रांनो, आज आपण परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रावरील आणखी एक प्रसंग पाहणार आहोत, जेथे आपण जाणून घेऊ सद्गुरूच हेच आपले दैवत आहे. खरं म्हटलं तर या अशा प्रसंगातून आपण जो अन्वयार्थ पाहतो तो लक्षात घेण्यासारखा असतो आणि म्हणूनच शेवटपर्यंत ऐकणं हे खरंच महत्वाचं आहे. असो, चला तर मग प्रसंग पाहू. हरिओम. नरसोबाच्या वाडीत लक्ष्मण दीक्षित यांचे चिरंजीव नारायण दीक्षित राहत होते. त्यांचे प्राथमिक संस्कृत शिक्षण वाडीतील अध्यापक श्रीयुत कृष्णाशास्त्री वष्ट यांच्याजवळ झाले होते. मिरज येथे थोडेफार इंग्रजीचेही शिक्षण त्यांनी घेतले. त्यांनी नंतर गुरुश्री वष्टांच्या आज्ञेप्रमाणे शास्त्री बुवांकडे अध्ययनाकरता ते जाऊ लागले. बुवाने त्यांना अगदी संध्या करण्यापासून सर्व आचार धर्म शिकविला, त्याचे शिक्षण दिले व पुढे हेच अनुष्ठान करीत राहा असेही सांगितले. शास्त्री बुवांच्या आज्ञेप्रमाणे ते वागत असत. लग्न झाल्यावर स्मार्ताग्नीची उपासना कोरान्न मागून त्यांनी पूर्ण केली. शेवटी संन्यासही ग्रहण केला. देवांच्या आज्ञेवरून पुढे त्यांना शास्त्रीबुवाने दंडही दिला व नृसिंह सरस्वती असे त्यांचे नामाभिधान ठेवले. त्यांनी गुरु महाराजांच्या आज्ञेवरून शेवटी वाडीतच गुरुपासना केली व पुढे वाडीच्या कृष्णामाईच्या पहिल्या तीरावर असलेल्या अमरापूर क्षेत्रात श्री दत्त व अमरेश्वर मंदिर बांधून तेथेच आपल्या गुरूंच्या नावाने म्हणजे श्री वासुदेवानंद सरस्वती पीठ या नावाची संस्था चालू केली. नंतर ती विश्वस्तांच्या स्वाधीनही करून टाकली. दीक्षित स्वामी म्हणून पुढे नाव लौकिकास आले. एकदा अक्कलकोट स्वामी महाराजांच्या महाप्रसादाच्या वेळी तुपाची धार वाढताना पंक्ती उठल्या तरी ते वाढत असलेले तूप पात्रात कमी पडले नव्हते. यांची समाधी आळंदीला आहे. असे गुरु व शिष्य खरोखर दोघंही धन्य होत. आता मतितार्थ पाहू. पहा बरं, असा एखादा साधक असतो ज्यांना सद्गुरूंची पूर्ण कल्पना आलेली असते. त्याच्याकडे अति इंद्रिय असलेल्या अनेक शक्ती सामावलेल्या असतात. हे तेज नकळतच त्याच्यापासून उत्पन्न होत असतं व ते आपलं नाहीच असं समजून तो सद्गुरूंकडे पाहत असतो. असा साधक समाजात राहून नसल्यासारखाच असतो.
असे हे अद्वितीय व्यक्तिमत्व असलेला साधक फार क्वचितच आढळतो. गुरुने सांगितलेली साधी उपासना करीत त्यांच्या सान्निध्यात राहिल्याने सुद्धा ते आपल्या सद्गुरूपाशी सहजच पोचत असतात. पहा बरं, निष्ठा किती महत्वाची असते. समर्पण आलं की निष्ठा ही आलीच. आता अन्वयार्थ. आपण आपल्याच मनाप्रमाणे सद्गुरूंचे स्वरूप तयार करत असतो, त्याला बाह्य उपचाराने पुजतो, गुणगान गातो, पण आपल्याला त्याचे नक्की स्वरूप काय आहे ते कळलेले नसते. फक्त आपल्या शक्तीनुसार व कल्पनाशक्तीच्या जोरावर त्यांचं स्वरूप ठरवतो आणि त्याच रूपात आपण त्यांना पाहत असतो. त्यांचं असं स्वरूप जाणून घ्यायला आपणही त्या तिन्ही बंधनापासून मुक्त होण्याची गरज असते. म्हणजे आपणही मुक्त असायला पाहिजे. पहिले आपणच विचारांच्या बंधनात अडकलेलो आहोत. आपण काय करतो? मोहमायेची नाती जवळ करत असतो, त्यांच्या वाढीस हातभार लावत असतो, काळाच्या बंधनात अडकून ठेवतो, प्रारब्धाची गती ओढवून घेतो, माझे माझे म्हणून हे आयुष्य असेच घालवतो. पण तो आहे तो तसाच गुरुतत्वातच असतो, तो म्हणजे सद्गुरू. आपण आपल्यात तो पाहून फार जवळचा आहे असे उगाचच समजतो, नाना तऱ्हेच्या रूपात त्याला पाहतो आणि तो आपल्या अगदी जवळ असून सुद्धा आपण बंधनात अहंकारातच राहतो. खरे तर लक्षात घ्या, जेव्हा आपण अंतःचक्षू समोर स्थिती, काळ आणि गती यांच्या पलीकडे जाऊन त्याला पाहू, थोडक्यात मी कुणी नाही या स्थितीत अंतःकरणाने पाहू, तेव्हाच आपण सहज त्याच्याकडे पोहोचू. लक्षात घ्या, नाहीतरी आता आपण या मार्गावर इथवर आलेलोच आहोत, तर काही क्षण, काही काळ, काही थोडं तरी आयुष्य सहज म्हणून तरी अशा सहज स्थितीमध्ये राहून पाहू, राहून पाहायला पाहिजे. आता तरी मागे फिरता कामा नये. अस्तित्व असून सुद्धा नसलेल्या अवस्थेत अंतर्मनात डोकावून तेथे तेजोमय सद्गुरूला सहज स्थितीत पाहून घ्या, मागे फिरू नका. असो, आपण आता परत पुढच्या भेटीत भेटूया एका अशाच एका प्रसंगात. गुरुदेव दत्त.